धनाचा पाचवा अनर्थ भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत सार्थ श्री एकनाथी भागवत, आणि तो अनर्थ म्हणजे काम, आणि त्याचबरोबर सहावा अनर्थ म्हणजे क्रोध. हे दोनही अनर्थ एकाच ओवीमध्ये या ठिकाणी देवाने सांगितलेले आहेत. अध्याय नंबर तेवीस, ओवी नंबर दोनशे एक्कावन्न, सार्थ श्री एकनाथी भागवत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, धनापाशी अति उद्धतू,
धनापाशी अति उद्धतू,
काम पाचवा अनर्थू,
काम पाचवा अनर्थू,
काम तेथ निश्चितू,
काम तेथ निश्चितू,
क्रोध नांदतू सैन्येशी,
क्रोध नांदतो सैन्येशी,
क्रोध नांदतू सैन्येशी.
क्रोध नांदतो सैन्येशी.
याचा अर्थ पहिले लक्षात घ्या की धनाजवळ काम हा पाचवा अनर्थ हा निश्चितपणे असतो. तेथे आणि जेथे काम असतो, काम म्हणजे इच्छा, आकांक्षा, वासना, जेथे काम असतो तेथे क्रोध हा सहावा अनर्थ सुद्धा आपल्या सैन्यासह तिथे उपलब्ध असतो. हा या ओवीचा अर्थ आहे. आता आपण बघूया की हे पाचवा अनर्थ कसा असतो. तर जेथे धन असते तेथे कामाची आसक्ती प्रबळ असते. बघा, काम वासना ही जी शारीरिक वासना असते ही तर धन ज्याच्याकडे नाही त्यालाही असते, जो गरीब असतो त्यालाही असते. तर मग ज्याच्याजवळ पैसा खूप आहे, धन खूप आहे, ज्याला काही कष्ट करायची गरज पडत नाहीये, त्याच्या डोक्यात तर मग काय असणार आहे तुम्ही लक्षात घ्या. कारण मनाचा हा स्वभाव आहे की तो अत्यंत विषय वासनांमध्ये गुरफटलेला राहण्याची त्याची सवय आहे. हे मन नेहमी चंचल आहे आणि ते नेहमी विषय वासनांकडे आकर्षित होत असतं. मग ज्या व्यक्तीला जास्त कष्ट करण्याची कामं नाही आहेत त्याच्या मनामध्ये नेहमी ही कामवासना वाढत असते आणि मग त्या कामा कामाची आसक्ती वाढल्यानंतर त्याच्या त्या पैशाचा उपयोग तो मग अनेक अधर्म करण्यासाठी, म्हणजेच रात्रंदिवस वासनेचे विषय त्याच्या मनात भरलेले असल्यामुळे मग तो अनेक स्त्रियांशी व्यभिचार करण्याचा सुद्धा विचार डोक्यामध्ये आणतो आणि अनेक अपराध, अनेक अधर्माचे कामं त्या व्यक्तीकडून घडू शकतात. हा झाला धनाचा पाचवा अनर्थ म्हणजे काम, कामवासना. आता सहावा अनर्थ, आता जिथं ही कामवासना पूर्ण होण्यात काही अडथळा आला की क्रोध हा उफाळून येतो. हा खवळलेला क्रोध सर्व आपले जितकेही चांगले कर्म असतात त्या सर्व कर्मांच्या पुण्याचा नाश करून टाकतो. हा क्रोध फार भयंकर असतो. सर्व पुण्य एका क्षणात भस्म करण्याची ताकद या क्रोधामध्ये असते. आणि हा सहावा अनर्थ धनापाशी देवाने सांगितले क्रोध.
क्रोध धन मिळवताना जर अडथळा आला तरी येऊ शकतो. धन मिळवताना काही अडथळे निर्माण झाले तरी क्रोध आपल्याला येतो. तितकंच नाही तर धन कमवलेलं आहे आणि मग ते खर्च करण्याची वेळ आली तरी कधी कधी आपल्याला मोठा राग येऊ शकतो की हा धन कशासाठी मी खर्च करतोय, का मी यांना द्यावं, का ह्यांच्यावर खर्च करावं, अशी भावना आपल्या मनामध्ये येऊ शकते. आणि तेव्हासुद्धा हा क्रोध उफाळून येऊ शकतो, हा क्रोध येतो. म्हणून आपल्याला हा धनापाशीचा सहावा अनर्थ म्हणजे क्रोध हा सुद्धा लक्षात ठेवला पाहिजे. म्हणजे जिथं पैसा जास्त आला तिथं हे काम आणि क्रोध टपून बसलेले असतात, यात काही शंका नाही आणि यापासून आपण सुरक्षित राहायला पाहिजे, हे देवाला अपेक्षित आहे.